काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि अकोला जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हिदायत पटेल यांच्यावर सहा जानेवारीला जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. त्यानंतर उपचारादरम्यान अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अकोट तालुक्यातील मोहोळ या त्यांच्या गावी हिदायत पटेल यांच्यावर राजकीय वैमनस्यातून हा हल्ला झाला होता. हिदायत पटेल व मोहोळ गावातीलच एका पटेल कुटुंबियांसोबत त्यांचे बऱ्याच वर्षांपासून राजकीय भांडण होतं. याच भांडणातून विरुद्ध गटाच्या उबेद पटेल नावाच्या एका तरुणाने हिदायत पटेल यांच्यावर सहा जानेवारीला चाकूने हल्ला केला. दुपारी दोन वाजताच्या नमाजानंतर हिदायत पटेल मोहोळा गावातील मरकज मस्जिदीत नमाज पढून बाहेर येत असताना उबेद पटेल यांनी हिदायत पटेल यांच्यावर चाकूने अचानक हल्ला केला. हिदायत पटेल यांच्या पोटावर आणि मानेवर चाकूचे प्रचंड घाव लागल्यानं हिदायत पटेल यांना अकोट येथील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तत्काळ अकोल्याला हलविण्यात आलं होतं. उपचारादरम्यान सात जानेवारी बुधवारी रोजी पहाटे त्यांचं निधन झालं. चोवीस मे दोन हजार एकोणवीस रोजी मोहोळ या गावामध्ये काही मुलांच्या भांडणावरून एक रक्तरंजित थरार घडला होता. त्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते मतीन पटेल यांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्या प्रकरणात हिदायत पटेल यांच्यासह दहा लोक आरोपी होते. आता हिदायत पटेल यांच्यावर हल्ला करणारा आरोपी उबेद पटेल दोन हजार एकोणवीस मध्ये हत्या करण्यात आलेल्या मोहोळ गावातील भाजप कार्यकर्ते मतीन पटेल यांचा पुतण्या आहे. दोन हजार एकोणवीस मध्ये लोकसभेचा निकाल लागल्यानंतर हिदायत पटेल यांचं गाव असलेल्या मोहोळ गावात राजकीय वादातून भाजप कार्यकर्ते मतीन पटेल यांची हत्या झाली होती. याच भावनेतून हिदायत पटेल यांची हत्या करण्यात आली आहे. हिदायत पटेल राजकारणातील मोठं नाव असून दोन हजार चौदा व दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते काँग्रेसचे अधिकृत उमेदवार होते. त्यावेळी दुसऱ्या क्रमांकावरचे मत हिदायत पटेल यांना पडले होते. तसेच सहकार क्षेत्रात सुद्धा त्यांचं प्रचंड वर्चस्व होतं. अकोला जिल्हा सहकारी बँकेचे ते संचालक होते, तर अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी देखील होते. नेमकं महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा हल्ला सर्वांना चकित करणारा असून स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनात अकोट पोलिसांनी फरार आरोपीचा शोध घेतल्यावर अकोट तालुक्यातील पणज येथे आरोपीला ताब्यात घेतलं असून आरोपी अटकेत आहे. हिदायत पटेल यांच्या मृत्यूनंतर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
साहब, हमने कल ही जो है रात में साढ़े नौ बजे कंप्लेंट कर दी थी। पटेल साहब के खुद के वर्डिक है कि ये जिसने मारा वो कल्प्रिट है, वो उसने उसका कोई हाथ नहीं है इसके अंदर, इसके पीछे दूसरे लोग हैं, वो मास्टरमाइंड है। पांच लोगों के उन्होंने नाम दिए। पहला नाम बोले बदरुज्जमा का, दूसरा बोले राजू बोचे का, तीसरा बोले संजय बोड़खे का, चौथा बोले फाजिल खां आसिफ खां का और पांचवा बोले फारूक खां आसिफ खां का। बोले ये लोगों ने उसको करने लगा, ये पटेल के वर्डिक है। लेकिन अभी तक के भी कोई भी एक्शन उन पर हुआ नहीं, किसकी भी अटक हुई नहीं।
अ, पुलिस को दिया ये बयान?
ये बयान पूरा कंप्लेंट दिया हुआ है, एफ I R सब सब पटेल के खुद के शब्द है, पटेल साहब के। मांगनी साहब सिर्फ इतनी है कि अगर वो अटक नहीं करते हो पांचों आरोपी को, तो यहाँ से पटेल साहब की बॉडी सीधा पुलिस स्टेशन में जाएंगी और <clears throat> Patel साहब के कांग्रेस पार्टी के जितने कार्यकर्ता है वो वहाँ पर जम गए. और भी हम सब कार्यकर्ताओं से आह्वान कर रहे हैं कि आप सबके सब आओ, अपन जब तक के वहाँ से बॉडी नहीं हटाएंगे जब तक कि वो पांचों आरोपियों की अटक नहीं होगी. वो बोल रहे हमको नहीं मिल रहे, हम ढूंढ रहे, टीम जाई हुई है, ये जाई हुई है, एक्शन कुछ हो नहीं रहा. रात को अटक करते तो रात में वो सब जगह पर थे, अब वो सब भाग गए. एफ I R रात को ही हो गई थी साढ़े नौ बजे. मेरे पास एफ I R की कॉपी है, मैं आपको दे देता लगे सब है उसके, एक भी नाम कम नहीं है. मैं खुद ही फरियाद हूँ एफ I R.